नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वयोवृद्ध आजीने उन्हातान्हात जाऊन केले मतदान, मतदान न करणाऱ्यांसाठी ठेवला आदर्श, सर्वांना मतदान करण्याची केली विनंती. 85 वर्षीय आजी श्रीमती पवित्राबाई जयवंत कांबळे यांनी 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या मतदान केंद्रावर जाऊन भर उन्हात मतदान केलं. मतदान न करणाऱ्या आणि या दिवशी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी या आजी आदर्श असून त्यांनी सर्वांना मतदान करण्याची विनंती केली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील आणि शिराळा विधानसभा मतदारसंघात ऐतवडे बुद्रुक येथे राहणाऱ्या 85 वर्षीय आजी पवित्राबाई जयवंत कांबळे या वयात देखील 16 वर्षाच्या तरुणीला लाजवेल अशी कामे करत आहेत. आज तिसऱ्या टप्प्यातील राज्यात मतदान सुरू असून हातकणंगले लोकसभा मतदारसंघात ऐतवडे बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालयात डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील सभागृहात मतदान चालू आहे. ही आजी या केंद्रापासून सुमारे 1 ते 2 किलोमीटर माळभागात राहते. रस्ता अत्यंत खडकाचा असून आजी सकाळी 10च्या सुमारास एवढे अंतर चालत जाऊन मतदान करून आली. तिचा अनुक्रमांक 291 असून ओळखपत्र क्रमांक RNS 117777 असा आहे. सध्या संपूर्ण राज्यात मतदानाची टक्केवारी कमालीची घटत आहे. घाणेरड्या राजकारणामुळे मतदारांमध्ये कमालीचा निरुत्साह दिसून येत आहे. या दिवशी मतदान न करता सुट्टी एन्जॉय करायला जाणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. लोक आपले कर्तव्य विसरू लागले आहेत. अशा वेळी या वयोवृद्ध आजीने भर उन्हातान्हात जाऊन मतदान करून या सर्वांसमोर आदर्श निर्माण केला आहे. शिवाय इतरांनीही मतदान करण्याची विनंती तिनं केली आहे. त्यामुळे लोकशाही टिकवण्यासाठी व ती अधिक मजबूत करण्यासाठी सर्वांनी मतदान करायलाच हवं. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
काय जी कुठे गेला होता एवढ्या उन्हातानामध्ये?
बाळा मताला गेलो होतो मतदान द्यायला करायला.
केलं का मतदान?
हां, केलं केलं.
मग लोकांना काय विनंती करेल?
लोकाला असंच सगळ्यांनी मत करावं अशी माझी नम्र विनंती आहे.
उन्हात एवढे गेला होता मतदान करायला?
मतदान करायला गेलो होतो. ऊन ताण म्हणून जमल का? वय झालं म्हणून मत नका का करायला? केलं पाहिजे का नको? सगळ्यांनी करावं अशी माझी हात जोडून विनंती आहे.